गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी.
गुढीपाडव्याला चांगली गोष्टी सुरू करण्याची ही आपली एक जुनी परंपरा आहे. चला तर मग ह्याच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण एक पर्यावरण समर्पित यूट्यूब चॅनल चालू करूया. नमस्कार, Mi Manasi. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष चालू होत आहे, पर्यावरणासाठी आपण काही संकल्पना केली आहे का? नाही तर चला बघूया पर्यावरण वाचवण्यासाठी आणि पर्यावरण जपण्यासाठी आपण काय उपक्रम करू शकतो. क्रमांक नंबर एक, फोर आर जपणे. फोर आरचं इम्प्लिमेंटेशन. फोर आर हे बेसिकली एन्व्हायरमेंटचे पिलर्स आहेत, ते म्हणजे reduce, reuse, recycle and recover. लहानपणापासूनच आपण ह्या फोर आर बद्दल ऐकत आलेलो आहोत, पण याचं इम्प्लिमेंटेशन मात्र आपण काही फारशा मोठ्या प्रमाणात केलेलं नाहीये. जर आपण हे इम्प्लिमेंट करू शकलो आपल्या डेली रुटीनमध्ये तर this will help to environment on a very very large basis. क्रमांक नंबर दोन, तो म्हणजे प्रदूषणमुक्त जीवनशैलीचा स्वीकार करणे. फॉर एक्झाम्पल, जसं आता गव्हर्नमेंटने आपल्याला बऱ्याच गाईडलाईन्स दिलेल्या आहेत प्लास्टिक न वापरण्याच्या, त्याचाच आपण फायदा घेतला पाहिजे. आपल्याला ऑलरेडी एवढ्या ज्या गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स मिळाल्या त्यानुसार प्लास्टिक वेस्ट पूर्ण टाळून किंवा ते नाहीसं करून त्याच्याऐवजी आपल्याला जे जे सबस्टिट्यूट सजेस्ट केल्या गेलेली आहे त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. दुसरं, आपण ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्समध्ये पण जाऊ शकतो. हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहेत ना, बेसिकली ऑलरेडी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली असतात, कारण हे जे मॅन्युफॅक्चरर असतात ना ते बनवतानाच याची काळजी घेतात आणि हे इको फ्रेंडली, एन्व्हायरमेंट फ्रेंडली बनवतात, त्यामुळे तिथेही आपलं काम कमी होतं. क्रमांक नंबर तीन म्हणजे नॅचरल रिसोर्सेस जपणे. एअर, वॉटर, नॉईज, सॉइल हे सगळं आपण मोठ्या प्रमाणात जपायला हवं. आज मोर ऑर लेस कुठल्या ना कुठल्या आपल्या ॲक्टिव्हिटीमुळे हे सगळं काही आपण पोल्यूट करतोय. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण हे जर असंच पुढे पोल्यूट करत राहिलो तर पुढच्या पिढीला यातलं काहीही नॅचरल, ऑर्गॅनिक असं एक साधं नॅचरल रिसोर्सेस पण मिळणार नाही. तर याची आपण सगळ्यांनी निश्चितच दक्षता घ्या. क्रमांक नंबर चार म्हणजे झाडे लावणे. झाडे लावावे हे सर्वांना माहिती आहे, पण आपल्यामध्ये किती जण हे करतो? चला, या अगोदर जर आपण काही ते केलं नाही तर आता इथून पुढे ते करूया. म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे, त्याचप्रमाणे ह्या वर्षीपासून आपण एक संकल्प करूया. दर महिन्याला जर आपण एक झाड लावलं आणि ते जगवलं तर निश्चितच पर्यावरणाला आपण खूप मोठा फायदा देऊ शकू. क्रमांक नंबर पाच म्हणजे नैसर्गिक सजावटीचा वापर करणे.
आपले जे गणेश उत्सव असतात, गुढीपाडवा असतात, हे आपले सगळे मराठी उत्सव आपण अतिशय जल्लोषाने साजरे करतो आणि याच्यात आपण बरंच काही डेकोरेशन करतो. थर्माकॉल आणि प्लास्टिकचं डेकोरेशन वापरणं आपण अगोदरच मोठ्या प्रमाणात टाळलं आहे. पण आपण जे फुलांचं, ओरिजिनल फुलांचं जे डेकोरेशन करतो त्यामध्ये आपण एक छोटीशी काळजी अशी घ्यावी की हे जे फुलं असतात ना ते कोमेजून जातात पुढील काही दोन तीन दिवसात. मग ही कोमेजलेली फुले आपण कचऱ्यामध्ये टाकतो. परत त्याच्या मॅनेजमेंटचा एक इश्यू ऑलरेडी हा टॉपिक चालूच आहे ऑल ओव्हर इंडिया किंवा ऑल ओव्हर वर्ल्ड म्हणावं. तर यासाठी जर आपण छोटीशी एक स्टेप घेतली आणि घरातच ह्याच फुलांचं एक खत तयार केलं आणि ते आपल्या घराच्या कुंडीमध्ये किंवा बेसमेंटमध्ये किंवा जिथे आपली झाडं आहे अंगणामध्ये, आपल्या गार्डनमध्ये जर हेच आपण खत म्हणून वापरलं ना तर निश्चितच हे खूप उपयोगी ठरेल. ह्या पूर्ण फुलांची एक लाईफ सायकल कंप्लीट होईल. मातीतनं उगवलेलं फुल परत मातीमध्येच जाईल आणि याने करून निसर्गाला बिलकुल हानी पोहोचणार नाही आणि निसर्गाचीच वस्तू परत निसर्गामध्ये गेल्याने निसर्गही बहुतांश वेळा खुलून येण्याचे खूप चान्सेस असतात, हे सगळ्यांनी लक्षात हवं. आज आपल्या सर्वांच्या घरी काहीतरी गोडधोड केलं असणार, तसंच माझ्या घरी आज आमरस केला होता. हे आंबे खाताना मला आज मनात एक असा विचार आला की मला जे आज आंबे मिळाले ही सगळी आपल्या पूर्वजांची देण आहे. त्यांनी झाडं लावली, त्यांनी आपलं वातावरण टिकवलं, त्यांनी निसर्ग सांभाळला आणि त्यांनी पोल्युशन केलं नाही म्हणून झाडे जगली, वाचली आणि त्याची फळे आज आपण खातोय. पण येणारी पुढची पिढी हे फळे खाऊ शकेल का? हा खूप मोठा प्रश्न आज माझ्या मनामध्ये आलाय. आपण ज्या प्रकारे पोल्युशन करतोय आणि तसंच जर करत राहिलो आणि करत गेलो तर कसे होईल? ह्या पृथ्वीवरती, ह्या धर्तीवरती मनुष्य जातीला जगणं शक्य होईल का? किंवा कुठल्याही जीवित जातीला जगणं शक्य होईल का? याचा आपण सर्वांनी निश्चितच विचार करायला हवा. मित्रांनो, लक्षात घ्या, ही वेळ आता जी आली आहे दोन हजार पंचवीस मध्ये, यामध्ये आपण सर्वात अधिक तापमान नोंदव नोंदवण्यात आलेलं आहे. तापमान वाढलेलं आहे, नॅचरल कॅलॅमिटीज येत आहेत, सायक्लॉन्स येत आहेत, सुनामी येत आहेत. आपल्या नॉर्थ इंडियामध्ये पण बऱ्याच प्रकारे बरंच काही काही चालू आहे, आपण सगळे बातम्यांमध्ये बघतोच. पण मित्रांनो, हे कुठेतरी थांबायला हवं. हे एन्व्हायरमेंट जर आपण असं डिस्टर्ब केलं ना तर लक्षात घ्या, काही दिवसांनी, रादर आत्ताच सीझन म्हणून सीझन असा कुठला राहिलाच नाहीये. समरमध्ये रेनी सीझन होतोय, रेनी सीझनमध्ये समर्स येत आहे, विंटरमध्ये रेनी सीझन येतोय आणि सगळं मिसमॅच चाललेलं आहे. पुढे काही दिवसांनी सीझन असतं हेच आपण विसरून जाऊ जर आपण असंच वागत गेलो तर. आणि प्रत्येक सीझनची त्याची अशी निसर्गाची एक देणगी असते. निसर्ग तेव्हा तेव्हा त्या त्या सीझनमध्ये एक वेगळ्या प्रकारे फुलतो आणि आपण तो निसर्ग आपल्या डोळ्याने, आपल्या प्रेझेन्समध्ये तो अनुभवू शकतो. असाच आपल्या पुढच्या पिढींनीही अनुभवला पाहिजे.
मित्रांनो, आपण सर्व मिळून जर एकत्र आलो तर आज आपण निश्चय करूया की आपण पर्यावरणाची बिलकुल हानी होऊ देणार नाही. ह्या पर्यावरणाची खूप काळजी घेऊ. एक सुंदर पृथ्वी, एक निसर्गरम्य वातावरण आपल्या भारतात आणि एक निसर्गरम्य ठिकाण आपण निर्माण होऊ देऊयात. पुढील भविष्यासाठी आपण एक चांगलं भविष्य घडवूयात अशी मी सगळ्यांना विनंती करते. मला असं वाटतं की सगळे याच्यामध्ये माझ्या ह्या संकल्पनामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील आणि ते पण असाच संकल्प करतील. अशा प्रकारे इंजिनिअरिंगचे टेक्निक्सचे ॲप्लिकेशन्स आणि पर्यावरणाच्या विषयी जर तुम्हाला माझ्याकडनं काही जाणून घ्यायचं असेल आणि यावर तुम्हाला हवं असेल मी पुढे काही व्हिडिओज करू, तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे बेल आयकॉन दाबणं बिलकुल विसरू नका. धन्यवाद.